येवला मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी मतदानाचा हक्क बजावला संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या यवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून नक्कीच जनता माझ्यासोबत असून माझा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया माणिकराव शिंदे यांनी दिली आहे नमस्कार हो मतदान झालं आजची निवडणूक ही येवलत होत असली तरी ही निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक आहे असं आम्ही समजतो आणि जनतेच्या दरबारात जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक असल्यामुळं निश्चितच या निवडणुकीमध्ये सामाजिक आणि राजकीय दोन्ही प्रवाह परिवर्तनाच्या जा मार मार्गाने जातात त्यामुळे निश्चितच माझा विजय होईल ਅਛੂ ਮਲਾ 100 1% ਘਾਤਰੀਆ